श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. फडफड करुणी भिजले अपुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात, वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. आठवलं का काही? बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरेंची कविता आठवली की आपसुकच डोळ्यासमोर येतो तो आमचा श्रावण महिना. आणि किती छान या श्रावणाच्या सरी चालू आहेत. क्षणात ऊन तर क्षणात पाऊस तर क्षणात वारा, अशी एक वेगळीच मजा असते ती श्रावण महिन्याची. आज आपण श्रावण महिन्याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी माझी सर्वांना विनंती आहे, Hridayasparsh let's explore the society YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर आपण आज श्रावण महिन्याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. आध्यात्मिक महत्त्व श्रावण महिन्याचं समजून घ्यायचं झालं तर देवी पार्वतीने खूप मोठी तपश्चर्या केली होती शंकर महादेवाला प्राप्त करण्यासाठी, आणि म्हणून या महिन्याला सणांचा राजा असं सुद्धा संबोधलं जातं. श्रावण महिन्यातला सोमवार हा एक पवित्र दिवस मानला जातो. त्या दिवशी दूध, पाणी, मध याचा अभिषेक पिंडीवर घातला जातो. नाहीच अभिषेक घालता आला तर बेलपत्राचं एक पान तरी वाहून हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आपल्याकडं अनेक लोकांना या श्रावण महिन्याचा उपवास असतो. श्रावण महिना हा चातुर्मासातील अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. मुळात 8 किंवा 11 वर्षांनी अधिक माससुद्धा येत असतो, तेव्हा श्रावण महिना हा 2-2 महिने असतो. अनेकांना या श्रावण महिन्यांचे उपवास असतात. मी मगाशी म्हटलं की हा सणांचा राजा आहे, कारण श्रावण महिन्याची पहिली पंचमी अर्थातच ती नागपंचमी म्हणून साजरी केली जाते. त्या दिवशी नागाला दूध पाजणं किंवा नागाची पूजा केली जाते. हळूहळू पुढे जाऊन आमची येते ती राखी पौर्णिमा, ज्याला आपण रक्षाबंधन म्हणतो किंवा नारळी पौर्णिमा म्हणतो. रक्षाबंधनच्या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधून स्वतःच्या सुरक्षिततेची त्याच्याकडं विनवणी करत असते आणि तोच भाऊ तिला त्या सुरक्षिततेची, काळजीची आणि सुरक्षित भावनेची एक हमी देत असतो. ह्याच दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी जे जे मासेमारी करणारे दर्यासारंग आहेत किंवा या समुद्रावर अवलंबून असणारा जो जो घटक आहे तो समुद्रामध्ये नारळ वाहून या दिवशी समुद्राची पूजा करत असतो. तर मित्रांनो, त्यानंतर हळूहळू पुढे येतो ते आमची गोकुळाष्टमी. अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म असतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही गोपाळकाला मोठ्या उत्साहाने साजरा करतो. हळूहळू पुढे मग आमची पिठोरी अमावस्या येते, बैलपोळा, ज्या दिवशी बऱ्याचशा या भागामध्ये, वरच्या भागामध्ये बैलाची पूजा केली जाते. असे विविध अंगी सण या महिन्यामध्ये आले. पारंपरिक असा एक सणांचा राजा म्हणून या महिन्याकडं पाहिलं जातं. मला तुम्हाला गमतीनं सांगावंसं वाटेल, आपल्याकडं म्हटलं जातं की 12 महिने रावण आणि 1 महिने श्रावण. अनेकांना उपवास असतो, पण ह्या महिनाभर उपवास असण्याच्या मागे आध्यात्मिक कारण तर आहेच आहे, पण त्याला एक वैज्ञानिक कारणसुद्धा आहे की ह्या काळामध्ये माशांची पैदास होण्याचा कालावधी असतो, त्यामुळं मासेमारीसुद्धा बंद असते आणि मांसाहार कमी केल्या कारणानं आपोआपच मासे कमी खाल्ले जातात आणि जेणेकरून माशांची पैदास वाढली पाहिजे, माशांचा जीव वाढला पाहिजे, हे एक त्यामागचं वैज्ञानिक कारण आहे. आणि दुसरं एक कारण असं आहे, छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये रानभाज्या रानामध्ये तयार होत असतात. त्याच पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्याच्या घराभोवती कुंपण असतं, ज्याला आपल्याकडे आवार म्हणतात. त्या आवारामध्ये छोट्या छोट्या भाज्या तयार होत असतात. या भाज्या उपलब्ध असतात, त्यामुळे त्या भाज्यांची सुद्धा सीझननुसार प्रत्येक भाजी आहारामध्ये असली पाहिजे, या हेतूने सुद्धा हा श्रावण महिना केला जातो. तर अशा पद्धतीनं आपल्या या हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्याला प्रचंड महत्त्व आहे आणि अध्यात्माच्या दृष्टिकोनातून पाहता पाहता वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा या श्रावण महिन्याला फार मोठ्या प्रमाणात येतो. कारण कालांतराने लगेचच श्रावण संपला रे संपला की लगेचच आपल्या गणपती येतो आणि गणपतीचं वातावरण हे सोज्वळ आणि धार्मिक असावं, शुद्ध असावं, या हेतूने सुद्धा श्रावण महिन्याचा उपवास केला जातो. त्यानंतर येते आमच्या गौरी मातेचा उत्सव. असा श्रावण महिन्याला लागून लागून गणपतीचा आणि गौरी उत्सवसुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत असतो. या पवित्र महिन्यामध्ये मंगळागौरी पूजन असेल, सत्यनारायणाची पूजा असेल, असे विविध आध्यात्मिक आणि सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम केले जातात. तसेच या महिन्याला श्रेष्ठ महिना अर्थात दान करण्याचा महिनासुद्धा संबोधलं जातं. अशा पद्धतीनं हे श्रावण महिन्याचं खूप मोठं महत्त्व आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये आहे. 8 ते 11 वर्षांनी मी म्हटल्याप्रमाणे हा श्रावण महिना अधिक स्वरूपामध्ये सुद्धा येतो. याला श्रावण नाव का पडलं, तर श्रवण नक्षत्रावरून त्याला श्रावण हे नाव पडलेलं आहे. अशा या श्रावण मासाच्या, श्रावण महिन्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एवढ्यावरच मी थांबतो आणि आपल्या या श्रावण महिन्याचा आनंद आपण जरूर सर्वांनी घेऊयात. धन्यवाद.